नमस्कार मंडळी, मी अश्विनी, Ashwini Homemaker या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करत आहे. घरामध्ये भाजीला काही नसेल आणि भाजी काय बनवायची हे सुचत नसेल तर ही भाजी नक्की बनवून बघा. अगदी आपल्या घरात जे सामान असतं त्यातूनच ही भाजी तयार होते, पण खायला तर अप्रतिम लागते. तर या ठिकाणी एक मूठ भाजलेले शेंगदाणे घेतलेत, खोबरं घेतले, थोडंसं लसूण थोडासा जास्त घ्यायचा, आल्याचा तुकडा, एक छोटा चमचा जिरे, कोथिंबीर आणि 3 ते 4 हिरवी मिरची घेतली आहे. हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत, पाणी घालून एकदम बारीक पेस्ट. गॅसवरती कढई ठेवली आहे, तेल घालायचं आहे अंदाजे 3 ते 4 चमचे. मस्त असं तेल गरम झालं की यामध्ये आपण आता जिरे मोहरी घालणार आहोत फोडणीला. रात्रीच्या वेळेस अगदी कमीत कमी वेळामध्ये जर तुम्हाला काही भाजी बनवायची असेल तर ही भाजी नक्की बनवून बघा. मस्त असं आपली मोहरी तडतडली की आता यामध्ये आपण थोडेसे जिरे घालायचे आहेत फोडणीला आणि जे आपण वाटण करून घेतलेलं होतं ते घालून घ्यायचं आहे आणि छान असं आपल्याला हे तेलामध्ये मस्त तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. गॅस बारीक ठेवायचा, फुल गॅस करायचा नाही आहे इथे आपल्याला, नाहीतर आपला मसाला लगेच करपून जातो. मस्त असं आपण याला तेल सुटेपर्यंत भाजून घेणार आहोत. छान अशी भाजी अगदी कमी वेळामध्ये तयार होते. आता यामध्ये आपण थोडेसे मसाले घालणार आहोत. खूप जास्त मसाले घालायची गरज नाही आहे, अगदी कमीत कमी मसाल्यामध्ये ही भाजी तयार होते. आपलं छान असा हा मसाला भाजून तयार आहे. आता यामध्ये आपण धना पावडर घालणार आहोत छोटा 1 चमचा, हळद घालायची अर्धा चमचा आणि छान असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा आहे. मस्त असं मसाला भाजला की यामध्ये आपण पाणी घालून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्येच पाणी घातलेलं आहे थोडंसं मी, ज्यामध्ये आपण वाटण केलं आहे त्यामध्येच, आणि छान असं मिक्स करून घेऊयात. तुम्ही तुमच्या गरजेनुसार पाणी कमी जास्त करू शकता. मस्त अशी आमटी तयार होते. आता मी थोडंसं पाणी घालून परत एकदा मिक्स करून घेते. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अगदी कमीत कमी वेळामध्ये एकदम चवीला अप्रतिम लागणारी ही भाजी तयार झालेली आहे. बघा मस्त अशी उकळी येऊ द्यायची आपल्याला याला. याला तुम्ही शेंगदाण्याची आमटी किंवा शेंगदाण्याचं झिरकही म्हणू शकता. भाकरीसोबत खायला तर खूप छान लागतं चुरून. अगदी कमीत कमी वेळामध्ये कमीत कमी साहित्यांमध्ये मस्त असं आपली शेंगदाण्याची आमटी तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअर नक्की करा. मस्त अशी आपली शेंगदाण्याची आमटी तयार झालेली आहे. ही आमटी भाकरीसोबत चुरून खायला तर खूप छान लागते किंवा जर आपण साधा पांढरा भात बनवला तर त्यासोबतही खायला खूप मस्त लागते. नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.